बदलापूर शहराअंतर्गत तसेच संपूर्ण बदलापूर ग्रामीण भागातही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा मानस मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी धरलाय. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विशेष सहकार्यानं किसन कथोरे यांनी प्रशासकीय मंजुरी घेऊन तब्बल 25 कोटींचा निधी ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी उपलब्ध करून दिला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून बदलापुरातील बारवी डॅम व आजूबाजूच्या परिसरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले खरे, परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे लगेचच त्या रस्त्यांना तडे गेलेलेही सध्या दिसून येत आहे.
आता पुढचा रोड ह्यो आपण स्थानिक आहे तिथलं.
हो सर. हा, नाही
4 महिने झाले का तो रोड बनवून?
नाही नाही.
अख्खा फाटला.
हा, तो आखा पाटला.
बरोबर.
आखा पाटला.
म्हणजे अजून 2 महिन्यामध्ये लगेच टेंडर काढणार, आपल्याच खिशातले पैसे जाणार आणि डबल आपण आहे त्या परिस्थितीत.
आणि तिथं पाणी पण नाही मारत. हा, जाणार.
इतकेच नव्हे तर मोऱ्याचा पाडा येथे तर संपूर्ण दिवस काम न करता प्रशासन आणि ठेकेदार फक्त रात्री 12 वाजल्यानंतर फोर व्हीलरच्या लाईटवरच काम करतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सदर ठेकेदारानं रात्रीचीच वेळ का निवडली बरं? तर या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून सळया न वापरताच हे काम आपण करतोय हे कुणालाही कळू नये, त्यामुळं या ठेकेदारानं या वेळेची निवड केली आहे की नाही भन्नाट आयडिया. एवढेच नाही तर तब्बल 25 कोटींचं काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचा तेथे एकही इंजिनियर किंवा सदर कामाचा तेथे एकही ठेकेदार उपस्थित नसतो. या संदर्भात आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पतंगराव यांच्याकडून अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सदर इंजिनियरचं नाव सांगण्यासही त्यांनी नकार दिला. तसेच तडे गेलेल्या रस्त्यांची आम्ही पुन्हा पाहणी करू असे सुद्धा त्यांनी सांगितलं. बदलापूर शहरात तसेच ग्रामीण भागात अनेक डांबरी रस्ते खोदून सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम सध्या सुरू आहे. बारवी रोड व आजूबाजूच्या परिसरात काही महिन्यांपूर्वीच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून भूमिपूजन करण्यात आला. तब्बल 25 कोटींचा निधीही उपलब्ध करून देण्यात आला. त्यानंतर या रस्त्यांच्या कामाची सुरुवात देखील झाली आहे. काही ठिकाणी काम होऊन 3 ते 4 महिने उलटून गेले आणि 10 वर्षांची शाश्वती असणाऱ्या रस्त्यांना अवघ्या 4 महिन्यांमध्येच तडे गेले. आता या संपूर्ण शहरातील राजकीय नेत्यांचा लाडावलेला ठेकेदार म्हणजे एकाच, परंतु या ठेकेदारासह आपल्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्याच गावातील किंवा आजूबाजूच्या गावातील तरुणांना छोटा मोठा ठेकेदार बनवून सदरच्या या नवीन ठेकेदारांनी अनेक ठिकाणी कामं अर्धवट ठेवून पळ काढला असल्याचंही ग्रामस्थांनी सांगितलं आहे. तसेच येथील कामगारांना ठेकेदार कुठे आहे असं विचारलं असता ठेकेदार गावाला गेला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. प्रशासन, राजकारणी, मुख्य ठेकेदार, मध्यस्थी व सब कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्येच रस्त्यांच्या कामासाठी आलेले पैसे वाटून संपलेले असावेत असा अंदाज आता तेथील ग्रामस्थ बांधतायत.
संपूर्ण बदलापूर शहर सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा प्रयत्न राजकीय नेत्यांचा होताना पाहायला मिळतोय, परंतु हे काम ज्या प्रशासनाकडे, ज्या ठेकेदाराकडे दिलं जात आहे त्या ठेकेदारांच्या माध्यमातून अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण दिवस सोडून रात्रीस खेळ चाले असं ही परिस्थिती सध्या बारवी डॅम पट्ट्यात आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण मोऱ्याचा पाडा या ठिकाणी आहोत. आपण जर माझ्या मागची परिस्थिती पाहत असाल तर या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे मोऱ्याच्या पाड्यालगतच. मोऱ्याच्या पाड्याहून आपण जर बाहेर पडत असाल तर इथे या रस्त्याचं काम सुरू आहे आणि हे काम रात्री 12-12, 1-1 वाजता सुरू असतं. खरं तर या ठिकाणी नाही वीज आहे नाही इतर सोयी सुविधा, तरी सुद्धा हे काम केलं जात आहे. आपण अधिक माहिती घेऊयात, कशा पद्धतीनं काम आहे, काय तक्रारी आहे तुमची?
मॅडम, आम्ही परवा दिवशी रात्री इथे आलो होतो. तर रात्री म्हणजे आपली फोर व्हीलरच्या लाईटवरती इथे प्लांट भरला जात होता.
अच्छा.
आणि आम्ही त्यांना विचारलं तर ते सांगतात का आम्ही रात्रीचेच प्लांट भरतो, आम्ही दिवसाचे प्लांट भरत नाही. कुठल्याही प्रकारचा इंजिनियर, कुठल्याही प्रकारचे ठेकेदार इथे उपस्थित नव्हते. आम्ही व्हिजिट मारल्यानंतर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं आली.
आणि आणखी काय, म्हणजे जेव्हा तुम्ही कामाची पाहणी केली काय तक्रारी येत अजून तुमच्या?
कुठल्याही प्रकारची इथे सलई वापरलेली गेली नाही, कुठल्याही प्रकारचे हे नाही आणि त्याला लाईट नाही, काय नाही. फक्त आपली फोर व्हीलरची एकच लाईट चालू होती आणि त्या लाईटच्या नुसार हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड भरला जात होता.
आता काय यापुढे दादा पाठपुरावा करणार?
आम्ही पाठपुरावा याच्यात करणार आहोत की शासनाला आम्हाला हीच विनंती राहील का इथे आमच्या गावचा रस्ता आहे, चांगला योग्य त्या पद्धतीने व्हावा. आता तुम्ही बघितलाच असेल, 2 महिने झाले नाही पाटले गेले. तर याच्या मागे काहीतरी राजकीय लोकांचा किंवा ठेकेदारांचा किंवा अधिकाऱ्यांचा, आम्ही पतंगराव यांना कॉल केला असताना त्यांना आम्ही उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत का आम्ही सांगतो, आम्ही करतो, पण कुठलाही अधिकारी इथं व्हिजिट मारत नाही, इथे उपस्थित राहत नाही. ह्या आमच्या तक्रार.
आपण काही आणखी माहिती घेणार आहोत. संबंधित प्रशासन असू द्यात, ठेकेदार असू द्यात, संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
मॅडम, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही गावाला आहेत. ठेकेदार जर गावाला असतील तर रोडचं काम कसं होऊ शकतं? आणि ठेकेदार गावाला असून सुद्धा इथे इंजिनियर कुठल्याही प्रकारचे उपस्थित राहत नाही. आणि इथे जेवढे रोड बघाल तुम्ही तेवढे रोड रोज रात्री 12 नंतरच भरले जातात, कारण की जेव्हा लोक झोपतात त्याच्यानंतरच इथली कामं सुरू केली जातात, तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम सुरू होत नाही.
पण काय कारण आहे, रात्रीच का काम करतात हे लोक?
कारण की त्यांना चांगल्या प्रकारचं काम नाही करायचं, त्याच्यासाठी ते रात्रीचं काम सुरू करतात. म्हणजे लोक कोणी ऑब्जेक्शन घ्यायला नसतो, कोणी बोलायला नसतो, रात्री लोक 12 नंतर झोपल्यानंतर काम सुरू करतात.
अर्थात रात्र एकतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे तुम्ही बघत असाल तर पथदिवे नाही आहेत किंवा इतरही वीज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध असलेली दिसत नाही. तर अंधारात हे नेमके जे काही कामगार आहेत, ठेकेदार आहेत, कशा पद्धतीने किंवा जो कोणी उच्च शिक्षित हा इंजिनियर असू शकतो ज्याने हे काम केलं असणार आहे, जो रात्रीचं काम खरं तर करतो, तर कशा पद्धतीने या अंधारात ते लोक काम करतात हा सुद्धा एक मोठा प्रश्नच आहे. कशा पद्धतीने या सगळ्या प्रश्नांकडे आणि या समस्येकडे आता संबंधित प्रशासन लक्ष देतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.